तर जय शिवराय मित्रांनो, मी आज आहे सुधागडवर आणि इथनं आहे ना पाच मिनिट पण हलू वाटत नाही. सुधागडचे जे स्टेअर्स आहेत ना, स्टेअर्सचा जो पॅच आहे तुम्ही पाहिला असेल भरपूर व्हिडिओमध्ये, तिथं मी बसलो. जस्ट अर्धा तासाचा ट्रेक केलो आहे आणि जो काही सीन दिसतोय ना एकदम खतरनाक. आत्ताशी थोडंसं खाली होतं, आता हे पूर्ण गगन टच होतं आहे, जमीन टू पूर्ण. ह्याच्या पलीकडे परत अजून डोंगर आहे आणि ह्या मधला सीन आहे तो पूर्ण असा टच झालेला आहे आणि अशक्य सुंदर सह्याद्री. आणि एकदम पक्ष्यांचा आवाज. सार्थक झालं माझं आज सुधागडला आलेलं. अजिबात पाऊस नाही आहे, एकदम शांत वातावरण आहे, एकदम पीस.